चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबादने पॉईंट टेबल हादरवले. जाणून घ्या कोण टॉप चारमध्ये आले आणि कोणत्या टीम दोन टीमांना नुकसान झाले. तर मित्रांनो, आता बावीस मार्चपासून I P L सुरू झाले आहे. I P एलच्या आता तीनच मॅचेस संपलेल्या आहेत. पहिल्या मॅचमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने विजय मिळवला, तर दुसऱ्या मॅचमध्ये हैदराबादने विजय मिळवला. तर पॉईंट टेबलचे समीकरण कसे असणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता फक्त I P एलच्या तीनच मॅचेस झालेल्या आहेत, अजून पूर्ण I P L बाकी आहे. परंतु सध्या टॉप पॉईंट टेबलमध्ये टॉपला आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादने राजस्थान रॉयल्सचा चाळीस धावांनी विजय मिळवला आणि हा मोठा विजय होता. तर सनरायझर्स हैदराबादची टीम पहिल्या क्रमांकावर आहे दोन पॉईंटसह, त्यांचे नेट रन रेट दोन पॉईंट दोनशे आहे. नंतर दुसऱ्या क्रमांकावर R C B. R C बीने कोलकाता नाईट रायडर्सचा पराभव केला. एक सामन्यामध्ये त्यांचे पॉईंट आहेत दोन, एका सामन्यामध्ये एक विजय आणि त्यांची नेट रन रेट आहे दोन पॉईंट एकशे सदतीस एवढे आहे, थोडे हैदराबादपेक्षा कमी. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे एका सामन्यामध्ये एक विजय मिळवला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन आणि त्यांचे रन रेट आहे शून्य पॉईंट चारशे त्र्याण्णव. तळाला आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे रन रेट मायनसमध्ये गेलेला आहे. नंतर के के आर नवव्या क्रमांकावरती, मुंबई आठव्या क्रमांकावरती, पंजाब, लखनौ, गुजरात आणि दिल्ली यांचे सामने अजून झालेले नाहीत. मित्रांनो, ही टुर्नामेंट खूप मोठी आहे. जे टॉप टूमध्ये संघ राहतात त्यांना फायनलमध्ये जाण्यासाठी एक सामना एक्स्ट्रा खेळण्यास भेटतो. तर टीमा आपली नेट रन रेट ही चांगली करून पॉईंट टेबलमध्ये वर्चस्व गाजवण्याचे प्रयत्न करतील आणि टॉप टूमध्ये राहण्याचा प्रयत्न करतील. तर अजून खूप I P L बाकी आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील आणि कोणत्या दोन टीमा टॉप टूमध्ये राहतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.